मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये शारदीय नवरात्रोत्सव सुरू झाला असून काल सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुळभाऊ निगळ, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते श्री धीरजभाऊ शेळके, सौ रुपाली धीरज शेळके यांच्या हस्ते आरती करण्यात आली. निगळ आणि शेळके परिवारास आरतीचा मान देण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी, मंदाकिनी गवळी, बाळासाहेब पोरगे, रामहरी संभेराव, मुकेश शिरसाट, प्रकाश चौधरी, मुकेश कुचारे.
त्यावेळी धीरजभाऊ शेळके आणि शेळके कुटुंबाचं जे योगदान आहे ते मंदिराला खूपच महत्वाचं ठरलेलं आहे. मी निवृत्ती मामा शिंदे, शिंदे मामा यांना विनंती करतो की धीरजभाऊंचा त्यांनी सत्कार करावा.
निवृत्ती शिंदे यांनी धीरजभाऊ शेळके यांचा सत्कार केला.
कार्यामध्ये पुढाकार घेणाऱ्या सातपूर प्रभागच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका आणि नियोजन मंडळाच्या जिल्हा सदस्या श्रीमती उषाताई शेळके यांचा सत्कार मंदाकिनी मंदाकिनीताई अशोक गवळी यांनी करावा अशी विनंती करतो.
श्रीमती मंदाकिनी गवळी व शिल्पा लोकेश गवळी यांनी उषाताई शेळके यांचा सत्कार केला.
नगरसेविका सौभाग्यवती सीमाताई गोकुळ निगळ यांचा सत्कार किंबहुना आशीर्वाद जगताप ताईंनी द्यावा अशी विनंती करतो. जगताप भाऊ. यानंतर सौभाग्यवती रुपालीताई धीरज शेळके यांचा सत्कार
यावेळी रुपालीताई धीरज शेळके यांचा सत्कार करण्यात आला.
बोला सप्तशृंगी माते. आपल्या सर्वांचं आमच्या सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी, बाळासाहेब बोर्जे, रामहरी संभेराव, मुकेश आणि सर्व आमच्या भजनी मंडळातर्फे आभार मानतो.
सचिव रवींद्र एरंडे यांनी सूत्रसंचालन केले.
सप्तशृंगी माते की धन्यवाद. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.